नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे मनपाचा भोंगळ कारभार, नकाणे गावातील वीस लाखाचे शौचालय हरवले, उबाठा सेना झाली आज आक्रमक. नकाणे गावात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून गावात वीस लाख रुपये खर्चून बांधलेले सार्वजनिक शौचालय हरवले असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उबाठा पक्षाने केलेला आहे. दरम्यान धुळे महानगरपालिकेच्या वतीने नकाणे गावातील आदिवासी वस्तीत महिलांसाठी सुमारे वीस लाख रुपये खर्चून दहा आसनी शौचालय बांधण्याची नोंद कागदोपत्री केलेली आहे. विशेष म्हणजे संबंधित ठेकेदाराने नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कामाचे बिलही मनपातून घेतलेले आहे. मात्र प्रत्यक्ष नकाणे गावात शौचालयाची पाहणी केली असता असे कोणतेही शौचालय अस्तित्वात नसल्याचे समोर आल्याचा दावा शिवसेना उबाठा पक्षाने केलेला असून शौचालय हरवल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्याचा इशारा शिवसेना उबाठा पक्षाने यावेळी दिला आहे.
ॲडव्होकेट बंटीभाऊ पाटील यांनी नकाणे गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे, आदिवासी वस्तीमध्ये पाच ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण वीस वीस लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. दोन हजार एकवीस आणि बावीसचे महानगरपालिकेचे का कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाणे ताल नकाणे गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज पाच वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाणे गावाचा समावेश होऊन या ठिकाणी सात ते आठ वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाणे गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, पाच ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम पाच ते दहा कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाणे गावामध्ये या नकाणे गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा, नकाणे गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. आ उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.